भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. प्रमुख आकर्षण अभिनेत्री सोनाली पाटील, देव माणूस आणि बिग बॉस मराठी फेम. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. स्थळ मिरज हायस्कूल क्रीडांगण, जवाहर चौक, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज हायस्कूल मैदानावर उद्या रंगणार भव्य दहीहंडीचा थरार. भाजपा आणि आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंचकडून आयोजन. भारतीय जनता पार्टी व आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीनं युवा नेते सुशांत खाडे यांच्या पुढाकाराने भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी हा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा होणार असून उद्या मंगळवारी 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता मिरज हायस्कूलच्या क्रीडांगणावर दहीहंडीचा थरार रंगणार आहे. यंदाचे हे तिसरे वर्ष असून कार्यक्रमात सांस्कृतिक व मनोरंजनाचा संगम अनुभवायला मिळणार आहे. या सोहळ्यात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नाट्यप्रयोग रंगणार असून सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व नयन जयप्रकाश उपस्थित राहणार आहेत. याशिवाय महाराणी सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक मुंबई हे विशेष आकर्षण ठरणार आहे. या सोहळ्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. दहीहंडीची किंमत तब्बल 1,55,555 रुपये ठेवण्यात आली असून यंदा गोविंदा पथकांमध्ये चुरशीची स्पर्धा रंगणार आहे. माजी पालकमंत्री व आमदार सुरेश खाडे यांनी सर्व मिरजकर नागरिकांना आवाहन केलं आहे की या भव्य दहीहंडी सोहळ्याला उपस्थित राहून पारंपरिक उत्सवाचा आनंद लुटावा व दहीहंडीच्या थराराचा साक्षीदार व्हावे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
भारतीय जनता पार्टीची भव्य दिव्य दिंडी मिरज हायस्कूल मिरज येथे संपन्न होते. ह्या दहीहंडीचं नियोजन करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ऐतिहासिक कार्यक्रम असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, असे कार्यक्रम इथं आयोजित केलेले आहेत. पावसाचा व्यत्यय असला तरी देखील हा सुंदर असा कार्यक्रम आपण मिस करू नये असं माझं सगळं नागरिकांना, बंधू बहिणींना, सर्व मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे. हा कार्यक्रम करत असताना निश्चितच सर्वच कार्यकर्ते, सगळे माझे आजी नगरसेवक, सरांना धन्यवाद देईन की सरांनी आम्हाला हे ग्राउंड दिलं त्यांच्या शाळेचं, त्यामुळे सरांना आम्ही धन्यवाद देईन, जागृती सरांना. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संदीप आहेत, आमचे डिगो आहेत, परत कोरे आहेत, परत आमचे देसाई सरकार आहेत, त्यामुळं आमचे पाटील आहेत, बाकीचं दिगंबर आहेत, विजू आहे, बाकी सर्वच आणि बाकीचं जाधव आहेत आणि नगरसेवक पांडुरंग कोरे आहेत, त्यामध्ये आणखीन गणेश माळी साहेब आहेत, बाकी कोण राहिलं तर बाकी सगळेच आम्ही जे एक्झिक्युशन करणारे ही दहीहंडी सक्सेस करण्यासाठी सगळ्यांचं योगदान इथे लाभलेलं आहे आणि सगळे योगदान देत आहेत, त्याबद्दल मला आनंद वाटतो. आणि हे सक्सेसफुल दहीहंडी आपण करत आहोत. पाण्याची थोडीसं पावसाच्या पाण्यामुळे थोडंसं वितय करतो, पण उद्या सकाळपर्यंत हे ग्राउंड जसं पाहिजे असं जे गोविंदांना खेळण्यासाठी दहीहंडी फोडण्यासाठी ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं तयार करण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे. आतापासूनच आम्ही त्या कामाला लागलेलो आहे की जेणेकरून माता बहिणीसाठी आम्ही सेपरेट बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे. त्यांच्या खुर्च्या तिकडे सेपरेट असतील, त्या लेडीज लोकांचं एक अपार्टमेंट त्यांचं वेगळं असेल, त्या दृष्टिकोनातून त्यांची सोय आम्ही तिथं करतो आहे. त्यामुळं 19 तारखेला संध्याकाळी 7 वाजता आपण सर्व नागरिकांनी ह्या दहीहंडीचा सगळा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा.